चला जय हिंद मित्रांनो. चला लाईव्ह यायचंय फटाफट. पावसाळा सुरू होतोय आणि एकोणीस तारखेपासून पोलीस भरतीची जाहिरात. खूप प्रश्न पडले असतील विद्यार्थ्यांच्या मनात. चला लाईव्ह या. लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाची उत्तरे आज सॉल्व्ह करूयात. चला लाईव्ह व्हा, कनेक्ट व्हा फटाफट, कमेंट करायचे. चला आवाज येतोय? चला खूप सारे असे विद्यार्थी आहेत ज्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत, वयवाढ अजून दिलेली नाहीये. कृषी शंकर welcome. चला निकम सर, माझं नाव निकम, शशिकांत निकम सर. चला वयवाढीचा मुद्दा अजून पेंडिंग आहे. उद्या तेरा तारीख, उद्या निकाल लागणार. चला hi hi, good evening Shankar. Shankar good नाईटची वेळ झाली, नऊ नंतर गुड नाईट. मुंबईच्या अजून ग्राउंडचं नियोजन झालेलं नाहीये, पावसावरती डिपेंड आहे. जर पाऊस चालू राहिला तर मग रोडवरती घेण्याची शक्यता. चला कमेंट करायचा फटाफट. मुंबईला चारशेचा ट्रॅक असतो, बघूयात ह्यावेळेस मुंबईचं काय होतंय. सर्व जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत, पण मुंबईचं अजून काहीच नाही. अजय अजय एकोणीस तारखेची डेट आली आहे. हॉल तिकीट येईपर्यंत तर कन्फर्म नाही करू शकत. उद्या वयवाढीचा निकाल आहे, ठीक आहे. वयवाढीच्या निकाल नंतर जर समजा वयवाढीचा निकाल लागला तर मग उद्या संध्याकाळी जर साईड चालू करतील, निकाल लागला तर, हा कन्फर्म नाहीये.
निकाल कोणाच्या बाजूने लागतो ते बघूयात आणि त्यावरती मग पुढे डिसिजन होईल. जर वयवाढ झाली तर मग सात ते आठ दिवस तरी फॉर्म भरायला चालू देतील. एस सी बी सीचा पण अजून निकाल लागलेला नाही. एस सी बी सीचा पण पोरांचा खूप सारे पोरं असे ज्यांचे फॉर्म भरलेले नाहीयेत, बरोबर ना? मग त्यासाठी उद्याचा वेट करायचा आपल्याला. चला, कोण कोण कोणत्या जिल्ह्यातून बोलतोय बोला. गोविंद, अजय, मोनू, शंकर, शंकर उल्हासनगरवरून, बरोबर ना? मोनू अमरावती. अच्छा, चौदा तारखेला निवेदन देत आहे एस पी ऑफिस, आमदार खासदार. पावसाळ्यात भरती नको. पावसाळ्यामध्ये जर भरती झाली तर खूप सारे विद्यार्थी असे आहेत की ज्यांची तयारी ट्रॅकमध्ये, ज्यांनी मातीमध्ये तयारी केली, पावसामध्ये कोणाला अंदाज नाहीये, नवीन विद्यार्थी आहेत, मग त्यांचं कसं होणार, बरोबर? त्यासाठी आपल्याला काय करायचंय ना, आतापासूनच ना आपली प्रॅक्टिस आहे ना सुरू ठेवायची आहे. ठीक आहे, जे जे मातीमध्ये प्रॅक्टिस करतायत त्यांनी आठवड्यातून एकदा तरी रोडवरती प्रॅक्टिस करणं स्टार्ट करा, म्हणजे रोडचा त्यांचा अंदाज होईल. ठीक आहे, सहसा रोडवरती झालंच नाही पाहिजे, कारण रोडवरती जर आपण पोलीस भरती घेतो तर मुलांना खूप सारे इंजरी होतात. प्रॅक्टिसमध्ये पण बघता लिगामेंट इश्यू वगैरे येतात, ठीक आहे, पाय भरतात, पायाचे सुजन. विठ्ठल देशमुख चौदा तारखेला निवेदन देणार आहे. नक्की नक्कीच विठ्ठल, नक्की राहुल, राहुल चौदा तारखेला नियोजन एस पी ऑफिसला, नक्कीच नक्कीच आपण तुमच्या सोबत आहोतच. बघूयात कसं नियोजन होत आहे. वयवाढ दिली पाहिजे, कारण खूप सारे असे मुलं आहेत जे रखडलेत पोलीस भरतीसाठी, त्यांचं वय वाढलंय पण अजूनपर्यंत नाही. कोरोनाने पूर्ण हे केलंय, कोरोनामुळे प्रॉब्लेम झालेला आहे. बरोबर आहे, सर्वांनी दिलं पाहिजे. आता नागपूरला पण झालं आंदोलन, तसंच सर्व जिल्ह्यांमध्ये आंदोलन झाले पाहिजे, सर्व मुलं एकत्र आले पाहिजेत. हॉल तिकीटचं उद्यावरती डिपेंड आहे, उद्या काय डिसिजन घेतलं जातं. अजित, उद्याचं डिसिजन पेंडिंग आहे अजून, वयवाढीचा आणि एस सी बी सीचा अजून बाकी आहे. ठीक आहे, जोपर्यंत वयवाढीचा निकाल लागत नाही तोपर्यंत हॉल तिकीट येणार नाही, निश्चित राहा त्या बाबतीत. मुंबईचं सांगू नाही शकत शंकर, कसं आहे ना, पोलीस भरती आयोगावरती डिपेंड आहे, कधी काय निर्णय होईल कोणीच कन्फर्म सांगता येत नाही, बरोबर? मग ज्यानुसार आपलं नियोजन होतंय ते बघूयात.
चला, ऋषिकेश मोगले लातूरवरून, बीडवरून गोविंद, जय हिंद, जय हिंद सुचिता, जय हिंद शंकर. शंकर विधानसभा झाल्यावर डिसिजन आपण नाही घेऊ शकत रे, आपल्यावरती नाही डिपेंड. गेल्या वर्षी पण म्हटलात की लेट होईल लेट होईल, पण बघितलं ग्राउंड झालं, ग्राउंड नंतर लेखी पण डायरेक्ट फक्त तेवीस दिवस भेटलेले गेल्या वर्षी. तर मग ह्या वर्षीचं पण बोलतायत आता विधानसभेच्या आधी, पण बघूयात. एस आर पी एफ आठ कधी चालू होणार ग्राउंड? कसं आहे, ग्राउंड सुरू होण्याची डेट तुम्ही त्यावरती डिसिजन नका घेऊ. तुमचा ग्राउंड आणि तुमची लेखी चालू ठेवा. दररोज सकाळी ग्राउंड, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी ग्राउंड डेली चालू ठेवायचं आहे. अभ्यासाचं नियोजन जिथे तुम्ही आत्ता दोन दोन तीन तीन तास अभ्यास करता, अभ्यासाचा वेळ वाढवायचा आहे. ठीक आहे. पोलीस भरती यावेळेस खूप टफ होईल. चला, एक चांगलं केलंय की सिंगल फॉर्म आहे तुमच्यासाठी. नाशिक सीपीची अपडेट लक्ष्मण, ग्राउंड एकोणीस तारखेची तारीख आहे, बघूया नियोजित तारखेनुसार होतं का पुढे ढकललं जातं, पावसावरती डिपेंड. आणि वयवाढ पण बाकी आहे. ठीक आहे, वयवाढीचं बाकी आहे, वयवाढ भेटली तरच ग्राउंड सुरू होईल किंवा वयवाढीचा मुद्दा कॅन्सल काय होतं ते उद्या कळेल आपल्याला. मुंबईचं अजून आलेलं नाहीये, त्यामुळे वेट करा, मुंबईचा दिवस वाढतील. शक्यता आहे मुंबईला एक महिना तरी आणखी भेटेल, बाकी जिल्ह्यांचे आलेले आहेत. फ्युचर कॉप्स चांगलं नाव आहे. चला, यवतमाळमध्ये कंटिन्यू पाणी येत आहे, दोन वीक पासून प्रॅक्टिस बंद आहे. खूप विजा कडकडते म्हणून पावसात प्रॅक्टिस नाही करत आहे, खूप नुकसान होत आहे. पावसाचा पाऊस कसा आता सुरू झालेला आहे, बरोबर? पाऊस सुरू झालाय, त्यामुळे बघूयात आपण. शक्यता तर अशी आहे की पाऊस जर असाच रेग्युलर चालू राहिला तर मग भरती पुढे ढकलली जाऊ शकते. जास्त पुढे नाही ढकलणार, पण समजा आपल्याला दहा ते पंधरा दिवस तरी चांगलं वातावरण बघून पाऊस पावसाच्या वातावरणावरती डिपेंड आहे. ठीक आहे. राहुल ठाकरे, सर्वांनी निवन निवेदन द्या मित्रांनो, खूप नुकसान होईल. बरोबर आहे, निवेदन दिले पाहिजे, पण कसं आहे, दोन हजार सोळाची भरती पण पावसात झालेली, त्यानंतर आता ही पावसाळ्यामध्येच भरती गेली आहे. आयोगावरती पण खूप सारा प्रेशर आहे, बर्डन आहे. ठीक आहे.
S C B C form भरायला टाइम भेटेल का? खूप सारे विद्यार्थी आहेत आपल्या स्वतः अकॅडमीमध्ये, असे विद्यार्थी आहेत ज्यांनी फॉर्म भरलेला नाहीये. ठीक आहे, त्यामुळे वेट करा, उद्या आपल्याला सर्व समजेल. उद्या निकाल आहे कोर्टातून. सर ग्राउंड होऊन लेखीला दोन महिने भेटतील का कन्फर्म? लक्ष्मण सांगता येत नाही. लक्ष्मण कसं आहे, गेल्या वर्षी जर बघितलं, गेल्या वर्षीचं बघ तू वेळापत्रक, त्यामध्ये फक्त पोलीस भरतीच्या ग्राउंड नंतर फक्त तेवीस म्हणजे एक महिनाच भेटलेला पोरांना अभ्यासासाठी. त्यामुळे ह्यावेळेस पण वेळ भेटतो की नाही भेटत हे सर्व डिपेंड ऑन ग्राउंड. तुमचं ग्राउंड किती लवकर होतं त्यावरती डिपेंड आहे, कारण पुढे विधानसभेचं पण इलेक्शन सुरू होत आहे. ठीक आहे. यावेळेस मुंबईला ग्राउंडला किती मार्क घ्यावे लागेल, किती मार्क घ्यायला लागेल हा डिसिजन किंवा मेरिट हे आपण नाही ठरवू शकत. पण हा, जर मुलं जर देत आहेत तर मुलांसाठी सांगतो पंचेचाळीस बेचाळीस ते पंचेचाळीस प्लस ग्राउंड असलं पाहिजे. ठीक आहे, पहिलं ग्राउंड आहे चांगला, तुम्हाला फायदा आहे. ग्राउंडचे पन्नासच्या पन्नास मार्क तुमच्या हातामध्ये आहेत, त्यामुळे पन्नास पैकी आपल्याला पंचेचाळीस प्लस ग्राउंडला भेटलेच पाहिजे. हा टार्गेट आपला आतापासूनच ठेवायचा आहे तुम्हाला. मग ग्राउंड आज चालू होऊ द्या किंवा पहिले चालू होऊ द्यात, ओके, दहा दिवस जाऊ द्यात, महिना जाऊ द्यात, पण पंचेचाळीस ते पंचेचाळीस गोळा आपल्या हातातले मार्क आहेत, पंधरा मार्क गोळ्याच्या हातातले आहेत. ठीक आहे, राहिला विषय लेखी. लेखीमध्ये तुम्हाला एटी फाय प्लसचा टार्गेट करून ठेवा मित्रांनो. भूषण पाटील, पावसात नाही झालं पाहिजे भरती. बरोबर आहे भूषण, पण आयोग काय घेईल त्यावरती आहे ना, आयोगाचा डिसिजन बघूयात काय होतोय. ठीक आहे, चला. विठ्ठल काय म्हणतोय, अकोलामध्ये पूर्ण ग्राउंड खराब झाले आहे, पोलीस कवायत मैदानमध्ये गोळाफेक घेतात, तिथे भरपूर प्रमाणात पाणी साचले आहे आणि चारशे ग्राउंड पूर्ण खराब झाले आहे. शक्यता जर पाऊस पडलाच तर मग रोडवरती सुद्धा घेऊ शकता. तयारीत राहायचे तुम्ही पावसामध्ये पण प्रॅक्टिस करण्याची, आतापासूनच तुम्हाला पावसामध्ये प्रॅक्टिस करायची सुरुवात करा. ठीक आहे सर, पेपरचा स्कोर वाढत नाही त्याबद्दल सांगा. फ्युचर कॉप्स, फ्युचर कॉप्स खरं नाव सांग मी बाबा तुझं. बघा कसं माहितीये का लेखीचं नियोजन, आता असा वेळ आहे ना की तुम्हाला तात्यांचा ठोकळा, फास्टॅगचे गणित हे सर्व सॉल्व्ह करत बसणार तर खूप वेळ जाणार, ठोकळा घ्यायला घेणार तर ठोकळा कधी संपणारा नाहीये. तुम्हाला काय करायचंय तर जे काही प्रश्नपत्रिका संच तुमच्या जवळ असतील, आता लेटेस्टचं नोबेलचं दोनशे ऐंशी आहे, जम्बो आहे, ओके, चव्वेचाळीस हजार एररलेस आहे, तर तुम्हाला प्रश्नसंच जास्तीत जास्त रिपीट करायचे. दररोज दिवसातून तीन ते चार प्रश्नपत्रिका तुमचे झाले पाहिजे. आठवड्याचं नियोजन तुम्हाला तसं करायचंय. दिवसातून एक ते दीड तास गणित, एक तास बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणासाठी एक ते दीड तास. ठीक आहे. प्रश्नपत्रिका दिवसातून तीन ते चार प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायच्यात रेग्युलर. ठीक आहे. प्रश्नपत्रिकेवरती जास्त भर द्या मित्रांनो ह्यावेळेस, कारण पोलीस भरती म्हणजे काय तर बेसिक म्हणजे जरा बघा तुम्हाला माहिती असेल तर मग पोलीस भरतीमध्ये रिपीट रिपीट झालेले क्वेश्चन हे जास्त येतात. आता तुम्ही इतिहास, भूगोल, विज्ञान, संगणक, त्याच्यानंतर मराठी व्याकरण, ओके, हे प्रश्न असे आहेत ना की तुम्हाला रिपीट रिपीट येणार आहे. गेले तीन ते चार वर्षामध्ये जे काही पोलीस भरती झालेली आहे त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला रिपीट रिपीट करायच्यात, म्हणजेच मध्यंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवायच्यात. प्रश्नपत्रिका जेवढ्या सोडवणार तेवढा तुमचा स्कोर वाढणार. ठीक आहे, बघा पुढे बघू. चारशे अकरा क्वेश्चन सेट चालेल ना? हो चालेल ना, फ्युचर कॉप्स चालेल. ठीक आहे, नाव जसं फ्युचर कॉप्स आहे, पुढच्या वर्षी वर्दी घेऊनच लाईव्हला कनेक्ट व्हायचं आपल्या या आपल्या अकॅडमीमध्ये. ओके, वर्दी घालून आपल्या अकॅडमीमध्ये भेट दे नक्की, फ्युचर कॉप्स तुझ्यासाठी. स्टेट बोर्ड, स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम हा तुम्हाला सत्तर टक्के, त्याच्यामध्ये अपडेशन तुम्हाला वरचे तीस टक्के हे तुम्हाला ऍडिशनल इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही इतिहास, भूगोल, विज्ञान ह्या गोष्टी करू शकता स्टेट बोर्ड मधून. ठीक आहे. वयवाढचं काय? आकाश, आकाश उद्यापर्यंत थांब, उद्या निकाल लागणार आहे, मग तेव्हा कळेल आपल्याला वयवाढीबद्दल. चला पुढे. एकोणीस लाख नक्की ग्राउंड होणार का? अभिषेक राठोड, अभिषेक नियोजित तारीख आलेली आहे. ठीक आहे, नियोजित तारीख एकोणीस तारीख दिलेली आहे, एकोणीस जून. बघूयात आपण उद्याच्या निकालामध्ये काय डिसिजन होतंय त्यावरती डिपेंड आहे. नक्कीच नक्कीच फ्युचर कॉप्स. तयारी अशी करायची आहे ना की शरीराने साथ नाही दिली तरी पण मनाने साथ दिली पाहिजे. मनात आणि आता डोक्यामध्ये एकच विचार, फक्त वर्दी. दोन हजार चोवीस टार्गेट कंप्लीट करायचं आपल्याला, महाराष्ट्र पोलीस. ठीक आहे, चला. अं, अविनाश गावडे, अविनाश सांगितले मी आत्ताच, पावसावरती डिपेंड आणि उद्याच्या दोन मुद्दे बघा. एक एस सी बी सी चा मुद्दा बाकी आहे. एस सी बी सी मध्ये काय होतं हे बघायचं आपल्याला. उद्याच्या निकालामध्ये एस सी बी सी ला फॉर्म भरायला वेळ भेटेल का? आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे वयवाढ, कारण वयवाढीबद्दल जर बोलणार तर खूप सारे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी मेहनत घेतली की नाही आमचं शेवटचं वर्ष आणि आम्हाला पोलीस भरती द्यायचीच आहे. गेल्या वर्षी जशी भेटली तशी या वर्षी पण दिली पाहिजे. आता तुम्ही बघा छत्तीसगडमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये वयवाढ करून दिलेली, ठीक आहे. तसंच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना पण संधी भेटली पाहिजे वयवाढीबद्दल, ठीक आहे. चला पुढे. राहुल रोहित पोळ, ठाणे पावसाचं काय वातावरण? रोहित पाऊस चालू आहे पण एवढ्या प्रमाणात नाहीये, ठीक आहे. बघा पुढे. रोहन धना धंदावटे येईल उद्या, येणार उद्या, निकाल होईल, ठीक आहे, बघूयात उद्या. फ्युचर कॉप्स सर माझे हाईट एक सेमीने कमी पडते. ग्राउंडवर तुम्हाला वर्कआउट आहे, ग्राउंडचा वर्कआउट वरती तुम्हाला डिपेंड आहे. वय किती तुझं आता? एकवीस वर्षापर्यंत हाईट वाढते, त्याच्यानंतर पुढे बघ तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज करतायत त्यावरती डिपेंड आहे. हाईट वाढायची पण एक्सरसाइज होते ग्राउंडवर, ती ट्राय करा. सेल्फमध्ये करणारे विद्यार्थी, सेल्फमध्ये जे विद्यार्थी करतात त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, सध्या सेल्फमध्ये तुमचा स्कोर तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे ग्रुप बघा, ठीक आहे. M M S R P F group आठ कधीपासून चालू होणार ग्राउंड? अजूनपर्यंत सांगता येत नाही. एकोणीस तारीख दिलेली आहे. एस आर पी एफ च वाढेल, एस आर पी एफ नंतर किंवा आधी घेऊ जाऊ शकता. वीस रनिंग आहे फ्युचर कॉप्स, वीस रनिंग आहे, टेन्शन घेऊ नको, वर्कआउट प्रॉपर चालू ठेव डेली प्रॉपर वर्कआउट नुसार, ओके. हाईटचा वर्कआउट तुझ्या गायडन्स नुसार जे सर असतील ग्राउंडचे त्यांना विचारा, ठीक आहे. चला रे पुढे. रायगडचं ग्राउंड, रायगडसाठी सध्या तरी ग्राउंडचं नियोजन आहे, रोड आणि ग्राउंड ह्यावरती डिपेंड नाहीये. झालं तर मातीतच होईल, ठीक आहे. मातीत झालं तर बेस्ट आहे, पण जर पावसाअभावी रोडवरती घेण्यात आलं तर मग बघूयात कसं नियोजन होतंय ते. चला पुढे. लक्ष्मण काय म्हणतोय, सर ग्राउंडला चाळीस आणि लेखीला ऐंशी घेत आहे, तर कास्टमध्ये एकशे वीस करेक्शन होईल का? कारण यंदा वर्दी मिळवायची आहे. एकशे वीस कास्टमध्ये ना होईल, आरामात होईल. चाळीस ते पंचेचाळीस होऊ देत आता, ठीक आहे लक्ष्मण. आणि फ्युचर कॉप्स एक सेंटीमीटरची गरज आहे, वीस वय, हाईट वाढेल तुझी.
चला पुढे. मुंबईला नाही, मुंबईचं अजून काहीच नियोजन नाहीये. मुंबईचं फक्त बाकी जिल्ह्यांचं नियोजन चालू आहे, पण मुंबईचं अजून नियोजन दिसत दिसून येत नाही आहे. बघा रत्नागिरी रत्नदीप रत्नदीप प्रवेश हाईट वाढेल, बरोबर हाईट वाढेल फ्युचर कॉप्स तुझी. रोहित कांबळे एकोणीस तारीख नियोजित, ठीक आहे. नियोजित तारीख आपण म्हणू शकतो, कन्फर्म डेट म्हणू शकत नाही. महत्वाचा मुद्दा आहे नियोजित तारीख आणि कन्फर्म तारीख, ठीक आहे, त्याच्यामध्ये खूप फरक आहे. फक्त एकोणीस तारीख ही आयोगाने दिलेली आहे. जसं तुम्ही बघणार आता आपण स्वतः ठाणे ग्राउंड आणि पटणी ग्राउंड, जे ठाणे ग्रामीणचं ग्राउंड होतं तिथे बघितलं, ग्राउंडची तयारी सुरू आहे, गडचिरोलीची तयारी सुरू आहे, रायगड, पुणे तयारी सुरू झालेली आहे. जर झालं शक्यता परिपत्रक जर समजा उद्या उद्या निकाल लागला तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत किंवा मग परवा म्हणजे वीस तारखेला तुम्हाला हॉल तिकीट पडतील. जर एकोणीस तारखेपर्यंत ग्राउंड सुरू होणार असेल तर मग तुम्हाला पंधरा पर्यंत हॉल तिकीट आलं पाहिजे, डिपेंड ऑन हॉल तिकीट, ठीक आहे. ममता मुंबईला फॉर्म टाकला आहे पण लेखी खूप कमी आहे, साठ पर्यंत होणार का काम? ग्राउंड फोर्टी थ्री आहे. लेखीमध्ये मार्क वाढव ममता, प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सराव करा. जेवढे तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार त्यावरती डिपेंड आहे, तुमचा स्कोर वाढला पाहिजे. तळ्यात मळ्यात काम होता कामा नये यावर्षी, कारण मोठी संधी अठरा हजार जागांची भरती आहे. ओके, चला पाणी पिऊ द्या जरा थोडं. टास्क मध्ये आहेस बर. दोन अंकी आकडा नाही लागणार ममता, तीन अंकी आकडा जाईल, ठीक आहे. स्कोरचा आकडा तीन तीन अंकी असणार. एस टी कास्ट आहे एकशे दहा एकशे पंधरा पर्यंत मारायची मारायचा प्रयत्न कर पूर्ण टोटल. चला पुढे बघा, आता पावसाळा सुरू होतोय म्हटल्यावरती तुम्हाला ग्राउंड आणखी चांगल्या प्रमाणात होईल. ओके, ग्राउंडची तयारी जोरात चालू द्या. हम्म, लक्ष्मण, उद्या जर निकाल लागला पोरांच्या बाजूने तर आम्हाला वीस दिवस प्रॅक्टिसला भेटतील का? जर हे बघा, जर निकाल लागला ना तर समजून घ्या, बघा सिंपल कॅल्क्युलेशन आहे. वीस तारखेला म्हणजे उद्या जर समजा निकाल लागतोय, फॉर्म भरायला तुम्हाला किती वेळ देतील? जास्तीत जास्त सात ते आठ दिवस, बरोबर? सात ते आठ दिवस फॉर्म भरायला. त्याच्यानंतर जेवढे फॉर्म येतील ते आणि आधीचे फॉर्म ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करून तुमची डेट फायनल लिस्ट लावण्यापर्यंत, ओके, तुमच्या प्रत्येक जिल्ह्याला किती जागा येतात, किती फॉर्म आले, याचं नियोजन महाआयटी करणार.
त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी किती उमेदवार एका दिवसाला बोलवायचे ह्यावरती डिपेंड करतील तुम्हाला, आयोगामार्फत डिसिजन घेतलं जाईल ते. ठीक आहे, म्हणजे वीस ते पंचवीस दिवस आरामात भेटतील जर वय वाढून दिलं आणि एसईबीसी ओपन केलं तर. ठीक आहे लक्ष्मण, चला. भूकंपग्रस्त आहे मुंबई, मुंबईला आहे फॉर्म. प्रसाद प्रसाद लेखे आणि ग्राउंड तुझं किती त्यावरती पण डिपेंड करतं भावा. ठीक आहे, रत्नागिरीचं ग्राउंड, रत्नागिरी एकोणीस तारखेचं परिपत्रक आलंय रत्नागिरीचं पण. ठीक आहे, थांबा जरा. चला पुढे. नागपूर एस आर पी एफ काही अपडेट आहे का? एस आर पी एफ च अजूनपर्यंत तर नाही, वेट करायला लागणार. ठीक आहे, वेट करायचंय. गॉड अर्जुन वाईटी वेट करा, अंतिम निकाल उद्या कळणार आपल्याला. जर पावसामध्ये झालं तर हे बघा, आता दुसरा मुद्दा हा पण पकडला जातो, जर पावसात ग्राउंड होतं तर असं नाही की प्रत्येक जिल्ह्यामधले आपल्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतात. आणि मुंबई असं शहर आहे की मुंबईमध्ये पूर्ण महाराष्ट्रातून फॉर्म येतात, बरोबर? कारण खूप जणांची स्वप्न असतात मुंबईशी रिलेटेड की नाही मुंबईचं पोलीस, मुंबई पोलीस हे आपलं झालं पाहिजे. ठीक आहे, मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस. सर्वात पहिले जर त्यांनी ग्राउंड घेतलं तर मग त्यांना मुलांचं प्रॉपर नियोजन करायला लागेल, कारण मुलं कसं एक दिवस आधी तर येणार नाही किंवा डायरेक्ट भरतीच्या वेळेत येणार नाही. मुलं जी येणार ग्राउंडला ते दोन ते तीन दिवस आधी येणार. मग मुलांची राहण्याची सोय, मुलांच्या शौचालयाची, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय झाली पाहिजे व्यवस्थित. ठीक आहे, कारण कसं जर मुलं लांबून येतात, ट्रॅव्हल करून येतात, थकताय, बॉडीने त्यांच्या शरीराने साथ दिली पाहिजे त्यांना. हे खूप सारे मुद्दे आहेत मुलांच्या बाजूने पण की पावसामध्ये ग्राउंड नाही झालं पाहिजे. ठीक आहे, चला पुढे बघा. खूप छान सर माहिती पोहोचवत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you, thank you so much, धन्यवाद. बघा दररोज आपले लाईव्ह लेक्चर पण सुरू आहेत. दररोज तुम्हाला सहा वाजता सहा वाजता निकम सरांचे म्हणजे माझे स्वतःचे तुम्हाला लाईव्ह लेक्चर जीके, तुमचं करंट अफेअर्स आणि जीके हा टॉपिक मी इथे कव्हर करतोय. राठोड सरांकडून तुमचं गणित बुद्धिमत्ता हे टॉपिक तुमचे चांगले होत आहेत. तर दररोज संध्याकाळी तुम्ही सात ते नऊ लाईव्ह लेक्चर बघू शकता. आपलं स्वतः ऍप्लिकेशन पण आहे Umang Academy, तर उमंग ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स बॅच सुरू केलेली आहे आपण. त्यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर जे लागणार असेल ते त्यांनी पण यायचंय. ठीक आहे, फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला बेसिक ते ऍडव्हान्स बॅच आहे, सहा महिन्याची बॅच आहे, जॉईन होऊ शकता तिथे सुद्धा. ठीक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे.
बघा पुढे बघा, सिंधुदुर्ग कधी होईल ग्राउंड? ग्राउंडचं नियोजन तुम्हाला उद्या कळेल. हॉल तिकीट येईपर्यंत काहीच निश्चित समजायचं नाही. फक्त एक तुमचं हॉल तिकीट येईपर्यंत तुम्हाला मेल वरती येणार आहे, बरोबर? तर मेल डेली आपण येणार चेक करायचं आहे. दर दोन दिवसानंतर आता मेल चेक करणं सुरू करा. दोन दिवसामध्ये, एक दिवसामध्ये मेल तुमचा चेक करायचा आहे. तुम्हाला मेसेज नाही आला तर मेल येऊ शकतो. गेल्या वर्षी खूप साऱ्या मुलांना मेसेज नाही आलेत पण मेल आलेले आहेत, त्यामुळे कोणाला कळलं नाही की आपलं नियोजन कसं, आपलं ग्राउंड कधी आहे. ठीक आहे, बघा पुढे लेक्चरचा टायमिंग सहा ते सात मध्ये तुमचं, किंवा आता उद्यापासून बघू साडेपाच किंवा पाचचा टायमिंग असेल. पाच ते सात मध्ये तुम्हाला आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, त्यामध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल. सहा ते सात मध्ये किंवा पाच ते सहा मध्ये तुमचा जीकेचं लेक्चर होणार आहे युट्यूब लाईव्हला दररोज. ठीक आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्ता जर तुमचा लेक्चर असेल तर ते साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत किंवा साडेआठ वाजेपर्यंत लेक्चर होणार. बघा पुढे, श्रीरामपूरवरून ठाण्याला कसं जायचं? अक्षय पवार एम इंडिकेटर, हे बघा, हा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये किंवा मुंबईमध्ये येणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा त्यांना सांगतो, तुम्हाला एम इंडिकेटर हा ऍप आहे तो डाउनलोड करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जर तुम्ही मुंबईला येत आहेत, ठीक आहे, किंवा मग एम इंडिकेटर किंवा वेअर is my train हे दोन ऍप्लिकेशन आहेत, दोघांपैकी ऍप्लिकेशन एक जॉईन डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा बस सेवा, रेल्वे वाहतूक याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाते. इनफॅक्ट त्याच्यामध्ये कुठून ट्रेन कुठे येणार, ठीक आहे, कोणत्या प्लॅटफॉर्मला येणार, जर तुम्ही मुंबईमध्ये ट्रॅव्हल करताय तर मुंबईमध्ये कोणत्या प्लॅटफॉर्मवरून कोणत्या प्लॅटफॉर्मवरती जायचे ट्रेन भेटेल आपल्याला, याची माहिती पण तुम्हाला दिलेली असते. मग एम इंडिकेटर ऍप डाउनलोड करून ठेवायचा आहे. फर्स्ट एड बॉक्स तुम्हाला सोबत ठेवायचा आहे ग्राउंडला, महाराष्ट्रातून येणाऱ्या ग्राउंडसाठी जाताना, ठीक आहे, ग्राउंडला जाताना तुम्हाला फर्स्ट एड बॉक्स सोबत ठेवायचा आहे. नॉर्मल डेटॉल, त्याच्यानंतर पट्टी, गरम पट्टी, या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, आयोडेक्स वगैरे, किंवा मग तुम्हाला बॉडी रिलेटेड जे तुमचे मेडिसिन्स असतील जर आजारी असाल तर ह्या तुम्हाला कॅरी करायचे आहेत जर तुम्ही ग्राउंडसाठी येणार आहात तेव्हा. ठीक आहे. प्लस डॉक्युमेंट सोबत आणायचे आहेत, प्रत्येकाने आपले डॉक्युमेंट्स पण सोबत ठेवायचे आहेत. ठीक आहे. सर अकॅडमीचं राहण्याचं हॉस्टेल क्लासेसच्या ठिकाणी आहे का? अविनाश गावित, राहण्याची हॉस्टेलची सुविधा तर आपल्या अकॅडमीमध्ये सध्या नाही आहे, परंतु आपले खूप सारे विद्यार्थी आहेत जे आपल्या अकॅडमीच्या आजूबाजू बाजूला बॅचलर्स मध्ये राहत आहेत, जे क्लासच्या एक ते दोन मिनिटावरती सुद्धा आहेत. महाराष्ट्रातून आलेल्या विद्यार्थ्यांना आपण राहण्याची सोय पण करून दिलेली आहे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना. जर त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मग तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट वरती संपर्क करू शकता. ठीक आहे, चला पुढे बघा.
समीर शेख, सोळाशे मीटर ग्राउंडवर होईल का? ग्राउंडवर झालं तर कोणी पावसामुळे पाऊस पडत असेल तर रोडवरती होणार. जर पावसाच्या नियोजन मध्ये करायचं ठरवलं तर रोडवर, ठीक आहे. आणि जर वातावरण चांगलं असेल तर मग ग्राउंडवर. बघा, चला पुढे. मित्रांनो, उद्या सकाळी दहा वाजता प्रतिमुला पन्नास फीट करा. पावसाळ्यामुळे कृपया पोलीस भरती नाही. नियोजन हे बघा बिट्टू एक्सप्लोरर, पावसाचं नियोजन आयोगावरती डिपेंड आहे. आयोग जे करेल ते आपण प्रयत्न करत पावसात नाही झालं पाहिजे, ठीक आहे. ईडब्ल्यू एस मेरिट किती लागेल सर? मेरिटचा विचार नका करू रे विद्यार्थ्यांनो, मेरिटचा विचार सध्या नका करू, ठीक आहे. कारण कसं आहे हे बघा, जर तुम्ही मेरिटचा विचार करताय तर मग तुमच्या माइंडमध्ये म्हणजे तुम्ही कुठेतरी कमी पडताय. तुम्हाला जसं क्लिअर सांगितलं, ग्राउंडचं नियोजन, ग्राउंडमध्ये तुम्हाला पंचेचाळीस प्लस, ठीक आहे, आणि लेखीमध्ये तुम्हाला एटी फाय प्लस हे पाहिजेच पाहिजे, ठीक आहे. चला पुढे बघा, उद्या संध्याकाळी दररोज संध्याकाळी आपल्या सहा वाजता तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स होत आहेत, ओके. तर मग दररोज संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह लेक्चर अटेंड करायचं आहे, ज्यामध्ये तुमचं जीके कव्हर होणार. चला, दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे पण दिलेली आहेत, अधिक माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायचंय, कमेंट करायचंय व्हिडिओ आवडल्यास, ठीक आहे. चला आजसाठी एवढंच, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.